नमस्कार, आज आपण पाहणार आहोत उन्हाळा निबंध मराठी, उन्हाळा माहिती। भारतात मुख्य तीन ऋतू आहेत, त्यापैकी उन्हाळा हा एक ऋतू आहे. भारतात हा ऋतू फेब्रुवारी महिन्यापासून मे महिन्यापर्यंत असतो. उन्हाळा चार महिन्यांसाठी असतो. हिवाळा संपला की लगेच उन्हाळा हा ऋतू येतो. या ऋतूत उष्णता खूप असते. उन्हाळा हा वर्षातील सर्वात उष्ण ऋतू आहे. उन्हाळ्यात सूर्य पृथ्वीच्या जास्त जवळ आलेला असतो. उन्हाळ्याची सुरुवात होळीच्या उत्सवानंतर व्हायला लागते. उन्हाळ्यात लोक भरपूर पाणी, सरबत, लस्सी, थंड पेये, फळांचा ज्यूस, आईस्क्रीम इत्यादींचा स्वाद घेतात. बाजारात कलिंगड, आंबे, द्राक्षे, फणस, जांभळे इत्यादी फळेही जास्त प्रमाणात येतात. उन्हाळ्यात दिवस मोठे आणि रात्र लहान असते. उन्हाळ्यात ऊन जास्त असल्याने हा ऋतू काहींना त्रासदायक वाटतो. उन्हामुळे बऱ्याच ठिकाणी पाण्याची कमतरता जाणवते. जमिनीचे तापमान वाढते. उन्हाळ्यात भारतातील बऱ्याच ठिकाणी लोक पाण्याच्या कमतरतेमुळे दुष्काळाला सामोरे जातात. उष्णतेमुळे घाम जास्त येतो. उष्माघाताचा धोका वाढतो. लोक सुती कपडे वापरतात. या काळात आहार हलका घ्यावा लागतो. उन्हाळ्यात परीक्षा संपते. उन्हाळ्यात तापमान जास्त असल्यामुळे शाळा, महाविद्यालये बंद असतात आणि शाळेला दीर्घ सुट्टी असते. सुट्टी मिळाल्याने मुले खूप आनंदी असतात. अनेकजण थंड हवेच्या ठिकाणी फिरायला जातात. सर्व नातेवाईक एकमेकांकडे भेटण्यासाठी जातात. मुले दुपारी उन्हामुळे बैठे खेळ खेळतात आणि सकाळ संध्याकाळ घराबाहेर खेळण्यासाठी जातात. मुलांना खूप वेळ असल्यामुळे उन्हाळ्यात छंद जोपासायला मदत होते. उन्हाळ्यात मुले पोहण्याचा आनंद घेतात. या दिवसात निसर्गातही खूप बदल पाहायला मिळतात. नदी, तलावाचे पाणी कमी होते. झाडांची पाने गळतात. पण उन्हाळा संपताना झाडांना नवीन पालवी फुटू लागते. उन्हाळ्यातील दिवसात लोक जास्त बाहेर जात नसले तरीही घरात राहून मात्र अनेक कामे करतात. लोणचे, चटण्या, पापड, शेवया, कुरडया तसेच शेतकरी लोक शेतीसाठी लागणारे बियाणे जमवण्याचे काम करतात. उन्हाळ्यात आपण जर काळजी घेतली तर हा ऋतू आनंददायी ठरतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.